मित्रांनो नमस्कार. स्वामी मूर्ती आर्टमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, आपण जी आपल्याकडे अकरा इंचाची स्वामींची मूर्ती आहे ती जी आपण बार्शीला पाठवली होती, तिचे तेथील दादांनी आणि ताईंनी कसे स्वागत केले ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ
टाका सगळे जण टाका, काय होईल टाका सगळे.
श्री स्वामी समर्थ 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 समर्थ श्री स्वामी समर्थ.
पुन्हा आरतीच्या आरतीला बोलू. ते ताट ठेवून ये मला तवर वर कणकीचं
श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ.